श्रोते हो, नमस्कार. आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते उत्तर मुंबईतल्या झोपडपट्टी धारकांना सदनिकांचं वाटप, बृहन्मुंबई महानगरपालिकेद्वारे मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावर विशेष स्वच्छता मोहीम, मुंबई विद्यापीठात महिला कर्तृत्वाचा सन्मान सोहळा आणि मुंबईतल्या अण्णाभाऊ साठे सभागृहात रंगणार महिला वाद्य महोत्सव. या होत्या गेल्या महिनाभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबई जिल्ह्याचे प्रतिनिधी विनीत मासावकर.
केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते बोरिवलीतल्या महात्मा फुले नगर झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या झोपडपट्टी धारकांना सदनिकांचं वाटप करण्यात आलं. महात्मा फुले नगर इथल्या 91 झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्कांचं पक्कं घर मिळालं असून त्यामुळे त्यांच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. पात्र झोपडपट्टी धारकांना हक्काची घरे मिळावीत यासाठी वेगानं प्रयत्न केले पाहिजेत. उत्तर मुंबईत एकही नवीन झोपडपट्टी उभारली जाता कामा नये, तसंच अनधिकृत बांधकामांवर कठोर कारवाई केली जावी, असे निर्देश केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी दिले. यावेळी आमदार संजय उपाध्याय, माजी खासदार गोपाळ शेट्टी, महानगरपालिका परिमंडळ 7च्या उपायुक्त डॉक्टर भाग्यश्री कापसे, आर मध्य विभागाच्या सहाय्यक आयुक्त संध्या नांदेडकर आदी मान्यवर उपस्थित होते. बृहन्मुंबई महानगरपालिकेद्वारे मुंबईच्या पूर्व आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावर विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. दिनांक 17 ते 22 मार्च 2025 या कालावधीत रोज रात्री 10 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजेदरम्यान ही मोहीम राबवली जात आहे. Mechanical power sweepers, litter pickers, misting machine, dumper आणि वॉटर टँकर्स अशा 16 यांत्रिक स्वच्छता संयंत्रांचा या मोहिमेत समावेश करण्यात आला आहे. यामध्ये राडारोडा, कचरा आणि अन्य टाकाऊ वस्तू संकलित करून त्यांची विल्हेवाट लावण्यात येत आहे. मुंबई विद्यापीठाच्या पहिल्या महिला पदवीधर आणि भारतातल्या पहिल्या महिला वकील कॉर्नेलिया सोराबजी यांच्या वकिलीच्या शताब्दी वर्षानिमित्त आणि विविध क्षेत्रातल्या पहिल्या महिलांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी मुंबई विद्यापीठात महिला कर्तृत्वाचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. Breaking glass ceiling: woman who made it या विषयावर आयोजित राष्ट्रीय परिसंवादाचे उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश BV Nagarathna यांच्या हस्ते झालं. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सैनिक या कार्यक्रमाच्या सन्माननीय अतिथी होत्या.
मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू रवींद्र कुलकर्णी, प्र कुलगुरू प्राचार्य डॉक्टर अजय भामरे, कुलसचिव डॉक्टर प्रसाद कारंडे, परिसंवादाच्या निमंत्रक कविता लघाटे यांच्यासह पद्मश्री राहीबाई पोपेरे, माणदेशी फाउंडेशनच्या संस्थापिका चेतना गाला सिन्हा, बालरोगतज्ञ ज्योत्स्ना कीर्तने, सामाजिक कार्यकर्ता सुनीता हळदेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिला यावेळी उपस्थित होत्या. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं 3 दिवसीय महिला वाद्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. महिला वाद्य महोत्सवात तालवाद्यांची मैफल, जुगलबंदी, भक्ती संगीतातील वाद्यवादन, पारंपरिक आणि पाश्चात्य लोकसंगीताची मैफल सादर होणार आहे. महिला वाद्य महोत्सव दिनांक 20 ते 22 मार्च 2025 दरम्यान सायंकाळी 6:30 वाजता भायखळा इथं लोकशाही अण्णाभाऊ साठे सभागृहात होणार आहे. कार्यक्रमाची संकल्पना सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांची आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी विनीत मासावकर, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.